नमस्कार, मी Dietitian Neha Katekar. तर आपणही ऐकलं असेल की रक्तातील साखर ही गोड खाल्ल्याने वाढते. अनेक लोकांचा असा समज आहे की रक्तातील साखर गोड खाल्ल्याने वाढते, पण हा चुकीचा समज आहे. टाईप टू diabetes मध्ये आपण जे काय खात असतो, भात, पोळी, उपवासाचे पदार्थ आहेत किंवा बिस्किटं आहे, फळं आहे, या सगळ्यांचा आपल्या रक्तातील साखरेवरती इम्पॅक्ट होत असतो. तर बेसिकली हे सगळं जे आपण खातोय हे आपल्या शरीरात जाऊन ग्लुकोजमध्ये कन्व्हर्ट होतं आणि त्यामुळे आपली रक्तातली साखर ही वाढते. तर मी माझ्या पेशंट्सना नेहमी सांगत असते की तुम्ही तुमचं ताट जरी गोड दिसलं नाही तरी त्याची शरीरात ही साखर तयार होते आणि ही रक्तातील साखर वाढते. आणि म्हणूनच आपल्याला पोर्शन कंट्रोल, स्मार्ट चॉईसेस आणि टायमिंग्स खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि बेसिकली एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे की diabetes मध्ये फक्त औषधं आणि इन्सुलिन घेऊन काही रक्तातली साखर कमी होणार नाही. तर तुमची साखर कंट्रोलमध्ये ठेवणं हे नक्कीच तुमच्या हातात आहे. ताट वाढून घेताना ही रील नक्की लक्षात ठेवा आणि अशाच तुम्हाला मिथ बस्टिंग रील्स पाहायच्या असतील तर जस्ट फॉर हार्ट्सला फॉलो करा. Thank you.